चाललो आपण Nagaon बीचला एन्जॉय करणार.
nagav beach.
खूप भांडखोर पण आहे.
आलिशान.
ही आमची आलिशान गाडी आहे, चॉकलेट हिरो आहे वा. तर आम्ही ते येऊन काय आमचा उपयोग नाही, एकदम चिखलासारखा आला इकडे, एकदम चिखल, पाणी तर नाहीच आहे, नुसता चिखल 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 आलेला आहे. Bye bye Nagaon. Swati गेली, स्वाती गेली. इकडे इकडे श्रेयांश, श्रेयांश खूप एन्जॉय केलास
बरोबर.
का?
मस्त.
लाटांवरती खूप एन्जॉय केलास.
खिशात माणूस.
वाळू सखीच्यात. हाय गाईज, पुन्हा एकदा न्यू ब्लॉग. तर आजचा ब्लॉग खास आम्ही फिरायला चाललो आहे. कुठे चाललो आपण?
nagav beach.
Nagaon बीचला एन्जॉय करण्यासाठी. तर आज आपली सगळी फॅमिलीच आहे. इकडे प्राची, इकडे सुद्धा तयार झालेले आहेत आमची मंडळी सर्व. आणि स्वाती, स्वाती इथून हाय कर, असा दिसतेच थोडीशी.
हाय.
तर आज फुल धमाल असणार आहे, फुल एन्जॉय करणार आम्ही सुद्धा.
मम्मी विचारला
तर एक छोटासा व्हिडिओ नक्कीच बनवू. तर काय एन्जॉय वगैरे काय करणार तू आज?
बघू आता तिथे गेल्यावर.
<laughs> खूप काय क्रिकेट पण खेळणार. तर आता डायरेक्ट भेटूच आपण तिकडे, मध्ये मध्ये पण भेटू आणि तिकडे गेल्यानंतर पण भेटू. गाईज इकडे बघा आमची आरू कशी दिसते. आरू हाय कर,
हाय.
खूप एन्जॉय करणार आहे आज, है ना? खूप भांडखोर पण आहे, है ना? नाही नाही नाही, <laughs> थोडीशी भांडते.
ट्रॅव्हलर केलंय.
हाय गाईज, तर तुम्ही बघू शकताय आम्ही आलिशान गाडीमध्ये चाललो आहोत.
आलिशान.
ही आमची आलिशान गाडी आहे. रुचित भोपी यांनी खास स्पॉन्सर केला आम्हाला गाडी.
गेलास नाही.
तर आपल्या नागाव बीचपर्यंत. तर बघा आपल्यासोबत कोण कोण आहेत. इकडे स्वाती, इकडे सुद्धा प्राची वगैरे सर्व. तर काय इकडे पाहू शकताय कान में बाली, बालीवाला माणूस आमचा मारवाडी.
मारवाडी.
पोरी पण बाली घालणं सोडून दिलं, पण आमच्या ह्यानी धरणीने बाली घातले खासी. बघ काना दाखव चॉकलेट हिरो आहे वा. त्रिशा इकडे बघ, त्रिशा आहे का? हा अरू.
नागाव बीच आहे खूप आहे.
हाय गाईज, सर आम्ही नागाव बीचवर पोहोचलो. हा इकडे आहे पाठीमागे nagav beach आणि ही आमची लक्झरी गाडी.
किती आहेत?
आणि पहिली गोष्ट म्हणजे नागावला गर्दीच नाही.
लक्झरी पॅलेस.
गाडीत नाही घेत.
Bye guys, आम्ही बीचवर तर आलोच, परंतु बीचवर परिस्थिती बघितली तर एकदम खराब, म्हणजे चिखल आहे. तर आम्ही ते येऊन काय आमचा उपयोग नाही, एकदम चिखलासारखं आलं इकडे. हा सगळीकडे एकदम चिखल, पाणी तर नाहीच आहे, नुसता चिखल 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 आलेला आहे. तर गाईज, आम्हाला ह्या बीचवरती एन्जॉय करता येणार नाही, कारण 5-6 दिवस इथे हा प्रकार आहे, म्हणजे चिखल प्रत्यक्ष दिसतोय बाहेर साईडला. तर नागाव बीचवर आम्ही आता नाही एन्जॉय करू शकत, तर आम्ही आता चाललो आहोत रेवदंडा बीचला. तिथे कदाचित पाणी चांगलं असेल तर तिथे जाऊनच बघूया. Bye bye Nagaon. तर आम्ही nagav beach सोडला, नागाव बीचवरून आम्ही निघालो. आता आम्ही चाललो तर रेवदंडा. तर मित्रांनो बघू शकता हा आहे Revdanda beach आणि आम्ही आता रेवदंडा बीचवर आलो आहोत, कारण नागावमध्ये तर भरपूर चिखल स्वरूपातलं पाणी आहे, त्याच्यामुळं 4 ते 5 दिवस ते तसंच राहणार आहे. पण या साईडला पाणी तेवढं खूप छान आहे. आणि इकडे वाळूसुद्धा एवढी खूप गरम आहे, भरपूरच गरम आहे. श्रेयांश सुद्धा धावतोय तिकडे. ए श्रेयांश, जा जा पाण्यात जा. स्वातीकडे बघ, स्वातीकडे बघ. ए श्रेयांश, पॅन्ट पॅन्ट. ए हा मितेश, ए मितेश. हा ए उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. रियांश. अरे स्वाती गेली, स्वाती गेली. काय नको बसू, लाट आली, उठ. स्वाती. ए उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. तर म्हणाले आमची सर्व फॅमिली एन्जॉय करतोय, पण पाणी थोडं खराबच आहे, काळं काळं पाणी. ए उभा राहा, उभा राहा. सौरभ, पाणी बघ कसं आहे, ब्लॅकबेरी. हा, इथलं चांगलं आहे, या साईडचं चांगलं आहे पाणी. ए रोशनी, उडी मार मस्त वरती. आला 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 आला. रुपाले. ए लाट आली, मोठी लाट आली, मोठी लाट आली. ए लाट आली मोठी आता. हे बघ मोठी लाट आली बघ. इकडे बघ, इकडे बघ श्रेयांश.
काय करतोय श्रेयांश? काय बॅट तशी आहे? हा तशी बॅट करतात? किल्ला बनव किल्ला. हाताला लागेल, हाताला लागेल. नको पाणी. काय काढलं? ढग काढलास? माझ्या मोबाईलवर पाणी उडाला. हाय मितेश, ए ऋषभ.
ये हे डाय मार, डाय मार घे.
तू बॉल फेक, मी डाय फेकतोय.
हा इथं घे. तर मित्रांनो आज एवढं समुद्र तर भरपूर खवदळलायचा आहे, म्हणजे भरपूर मोठमोठ्या लाटा येतात तिकडे, त्याबरोबर थोडा थोडा चिखलसुद्धा आहे. आणि इकडे आहे सालावची कंपनी आणि हा रेवदंडाचा समुद्र किनारा, इकडे कोरलय आणि या साईडला हा अलिबाग आणि हा nagav beach. तर मित्रांनो एक छोटासा एन्जॉय म्हणून हा व्हिडिओ बनवला. तर आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं म्हणजे आता रुचित गोपी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल, त्याचं लग्न होतं, लग्नाचं सर्व शूट आपण केलं होतं kalatarang alibag यूट्यूबमार्फत, आणि त्यांनी स्पॉन्सरशिप केलं, आपल्याला इथपर्यंत पोहोचवलं. पहिल्यांदा नागावला गेलो, नागावरून आम्ही इकडे आलो, तर नागावला भरपूर चिखल वगैरे होता आणि त्यामुळे आम्ही या साईडला आलो इकडे रेवदंडामध्ये, आणि इथे पाणी बऱ्यापैकी आहे. आता इथे आम्ही थोडासा भरपूर असा प्रत्येकजण एन्जॉय करतात पाठीमागे. आम्ही सुद्धा थोडासा केला. इकडे श्रेयांश आहे, त्रिशा वाळूमध्ये खेळतात इकडे. आता मी सुद्धा एन्जॉय करायला चाललो आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर मी सुद्धा चाललो एन्जॉय करायला, तर बाय. तर मित्रांनो संध्याकाळचे साधारण 6:30 वाजले असतील. आता आम्ही निघालो आहे इथून रेवदंडा बीचवरून. तर रोशनी काय कसं वाटलं, खूप एन्जॉय केलास?
बरं वाटत.
<laughs> हा पहिल्यांदाच केलास 2-3 वर्षातून.
हो.
इकडे स्वाती, स्वाती कसं वाटलं का
मस्त.
लाटांवरती खूप एन्जॉय केलास?
ऊन भरपूर होता.
हां
ऊन भरपूर होता, त्याच्यामुळे जरा
हां. आणि नागावला गेलो तेव्हा काय होतं,
चिखल.
<laughs> कसा होता?
शी.
छान होता. म्हणू कसं वाटलं का? म्हणू म्हणू इकडे बघ, म्हणून पळाले इकडे बघ. नाही, खूप एन्जॉय केलास ना?
हो, खूप मजा आली, एकदम मस्त मजा.
कसं वाटलं, कसं वाटलं तुला आज? म्हणजे एवढ्या दिवसातून आज वेळ काढलास, पण माझ्या घरात भेटली भरपूर.
हो, खिशात वालू.
वाळू खिशात घरी घेऊन जाशील वाळू? हां, सगळ्यांच्या खिशात वाळू आहे आता. तर मित्रांनो, हा छोटासा एन्जॉयचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला तर
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तर पुन्हा लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हे बघ, हे बघ.
तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
Bye bye.
Bye.